धुळे तालुक्यातील शिरदाणे प्र नेर येथे बंद असलेले बी एस एन एल कंपनीचे टॉवर त्वरित सुरू करा, भाजपा पदाधिकाऱ्यांची मागणी. नेर जिल्हा परिषद गटातील शिरदाणे गावातील बी एस एन एल कंपनीचे टॉवर गेल्या काही महिन्यांपासून बंद असल्यामुळे नागरिकांना रोजचे ऑनलाईन कामकाज, व्यवसाय, इंटरनेट व संपर्क साधण्यासाठी खूप मोठी गैरसोय होत आहे. म्हणून टॉवर त्वरित सुरू करण्याचे निवेदन कंपनीचे अधिकारी यांना देण्यात आले. येत्या काही दिवसात टॉवरचे काम करण्यात येईल असे आश्वासित करण्यात आले. यावेळेस नेर गटाचे व माननीय जिल्हा परिषद सदस्य व भाजपा जिल्हा उपाध्यक्ष श्री शंकर खलाने, श्री सुरेश आवळे, पंचायत समिती सदस्य अर्जुन गायकवाड, सतीश बागुल, भगवान भदाने, सोनू अहिरे, मनोज निकम उपस्थित होते. जिल्हा प्रतिनिधी पंकज अहिरे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.